श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. नमस्कार, PragatiReads या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्री गजानन विजय या ग्रंथातील पहिल्या अध्यायाचा अर्थ. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला नक्कीच एकदा व्हिजिट द्या आणि प्लेलिस्टमधले व्हिडिओ पहा. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमः शिवाय. श्री गजानन महाराजांच्या पवित्र चरणी कोटी कोटी प्रणाम. आज आपण श्री गजानन विजय ग्रंथाचा पहिला अध्याय श्रद्धा, भक्ती आणि विश्वासाने त्याचा अर्थ जाणून घेणार आहोत. हा अध्याय म्हणजे ग्रंथाची पायाभरणी आहे. या अध्यायातून आपल्याला श्रद्धेचे महत्त्व, गुरुकृपा, नम्रता आणि श्री गजानन महाराजांचे महात्म्य समजून येते. हे कृपाळू गजानन महाराज, आमचे मन एकाग्र ठेवा, बुद्धी शुद्ध ठेवा आणि या अध्यायातील संदेश आमच्या अंतःकरणात रुजवून घ्या. या अध्यायाचे अर्थ ऐकण्यासाठी माझ्या, आमच्या इच्छा किंवा संकल्प या उद्देशाने आपल्या चरणी अर्पण करीत आहोत. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. तर सविस्तर अर्थ आता जाणून घेऊयात. श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय एकचा सविस्तर अर्थ पाहूयात. सर्वात प्रथम ग्रंथलेखनाची प्रेरणा बघूयात. संत दासगणू महाराज सांगतात की हा ग्रंथ त्यांनी स्वतःच्या बुद्धीने किंवा विद्वत्तेने लिहिलेला नाही, तर श्री गजानन महाराजांच्या आज्ञेने लिहिला आहे. महाराजांनी त्यांना अंतप्रेरणा दिली, माझ्या लीलाचे वर्णन कर, जेणेकरून भविष्यातील भक्तांचा उद्धार होईल. माझ्या लीला चरित्राने, माझ्या विचाराने, माझ्या चांगल्या विचाराने भक्तांचाही उद्धार होईल, यासाठी तू हे लिही. हा ग्रंथ म्हणजे महाराजांची कृपा आहे. लेखक फक्त माध्यम आहेत. गणेश वंदना कार्यसिद्धीसाठी पाहूयात. ग्रंथाच्या सुरुवातीला संत दासगणू महाराज श्री गणेशाचे स्मरण करतात, कारण गणेश म्हणजे विघ्नहर्ता. श्री गणेश म्हणजे विघ्नहर्ता. कोणतेही शुभ कार्य त्यांच्या कृपेशिवाय पूर्ण होत नाही. आपण कधीही कोणताही सण असो किंवा कोणताही जयंती किंवा देवाचे काहीही कार्य असो, आरती म्हणण्या अगोदर सर्वात अगोदर श्री गणेशाची आरती करतो. जीवनात काहीही सुरू करताना ईश्वराचे स्मरण आवश्यक आहे. गुरु व सरस्वती वंदना. यानंतर लेखक सद्गुरूंना नमन करतात, सरस्वती देवीची कृपा मागतात, कारण guru ज्ञानाचा मार्ग दाखवतो, सरस्वती बुद्धी शुद्ध ठेवते. लेखक नम्रपणे सांगतात की माझी बुद्धी अल्प आहे, माझ्या लेखनात चुका होऊ शकतात, त्या सर्व आपण क्षमा कराव्यात. लेखकाची नम्रता, अहंकाराचा अभाव. संत दासगणू महाराज स्पष्ट सांगतात की मी मोठा ज्ञानी नाही, मी संत नाही, मी फक्त महाराजांचा सेवक आहे. संत दासगणू महाराजांना येथे कसलाही अहंकार नाही. ते म्हणतात मी फक्त महाराजांचा सेवक आहे. यातून महत्त्वाचा संदेश आपल्याला मिळतो. पहा, अहंकार नसणे हीच खरी भक्तीची सुरुवात आहे. दासगणू महाराज येथे आपल्याला जाणवू देत नाही की मी महाराजांचा सर्वात जवळचा सेवक आहे. ते फक्त म्हणतात मी महाराजांचा सेवक आहे. या अध्यायात महाराजांचे वर्णन सांगतात. ते साधारण मनुष्य नाहीत, ते सिद्ध पुरुष आहेत. ते भक्तांच्या हृदयातील वेदना ओळखतात. जो भक्त मनापासून शरण जातो, कपट न करता भक्ती करतो, त्याच्या जीवनातील दुःख दूर होते, संकटे नाहीशी होतात. म्हणजेच इथे संकटांना सामोरे जाण्यासाठी महाराज आपल्याला मजबूत करतात, ताकद देतात. श्रद्धेचे महत्त्व पाहूयात. या अध्यायात पुन्हा पुन्हा श्रद्धेवर भर दिला आहे. केवळ ग्रंथ हातात घेणे, वाचणे इतके पुरेसे नाही. श्रद्धा, विश्वास आणि नम्रता ही खूप महत्त्वाची आहे. हे त्रिसूत्री असेल तरच महाराजांची कृपा मिळते. संशयाचा त्याग पाहूयात. दासगणू महाराज स्पष्ट इशारा देतात, संशय, अविश्वास, टीका हे भक्तीला मारक आहेत. जो भक्त शंकेने ग्रंथ वाचतो त्याला फळ मिळत नाही. पुढे बघूयात ग्रंथ वाचनाचे फळ. जो भक्त श्रद्धेने श्री गजानन विजय वाचतो, पारायण करतो, गणगणगणात बोते नामस्मरण करतो, त्याच्या संकटाचे निवारण होते, मनाला शांती मिळते, जीवनाला योग्य दिशा मिळते.
अध्याय एकचा आपण एकत्रित संदेश पाहूयात. आपल्याला यातून काय संदेश आपल्या जीवनासाठी मिळतो ते पाहूयात. अहंकार सोडून श्रद्धा ठेवून गुरुचरणी शरण गेल्यास श्री गजानन महाराज निश्चितच कृपा करतात. म्हणूनच बंधू भगिनींनो, श्री गजानन विजय ग्रंथाचा पहिला अध्याय आपल्याला शिकवतो की भक्ती ही शब्दाची नसून भावनेची असते. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. हे श्री गजानन महाराज आपल्या कृपेने आज श्री गजानन विजय ग्रंथाचा पहिला अध्यायाचा अर्थ श्रद्धेने ऐकण्याचे सौभाग्य आम्हाला लाभले. या अध्यायातून आपण आम्हाला शिकवले की अहंकार सोडून श्रद्धा व विश्वास ठेवून गुरुचरणी शरण जाणे हीच खरी भक्ती आहे. या वाचनात कोणतीही चूक, त्रुटी किंवा न्यून झाली असल्यास ती आपण क्षमा करावी आणि हे सर्व वाचन आपल्या चरणी स्वीकारावे. हे महाराज, आमच्या जीवनात श्रद्धा व शांती सदैव नांदू द्यावी आणि प्रत्येक संकटात आमच्या पाठीशी उभे राहावे. आपल्या चरणी कोटी कोटी प्रणाम. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.